वसंत पंचमी कथा. पौराणिक कथेनुसार राजा शारदानंद यांची अतिशय विद्वान आणि शास्त्राचे अगाध ज्ञान असलेली कन्या विद्योत्तमा होती. विद्योत्तमाने आपल्या विद्येने आणि वाक्यचातुर्यानं अनेक विद्वानांना पराजित केले होते. तिचे सौंदर्य आणि विद्वत्तेमुळे अनेक जण तिच्याशी विवाह करण्यास उत्सुक होते. परंतु तिने प्रतिज्ञा केली होती की जो कोणी तिला शास्त्राच्या वादविवादात हरवेल त्याच्याशी ती विवाह करेल. विद्योत्तमाशी विवाह करण्याच्या हेतूने अनेक विद्वान पंडितांनी तिच्याशी वादविवाद केला. तिला हरवण्यासाठी आपल्या विद्येची कसून उपयोग केला. परंतु राजकुमारी विद्योत्तमाच्या पंडित्यापुढे, ज्ञानापुढे कुणाचाही टिकाव लागला नाही. या अपमानाने अनेक विद्वान क्रोधित झाले आणि विद्योत्तमाचा बदला घेण्याचे त्यांनी ठरवले. ते जंगलामध्ये एकत्र जमले होते व विद्योत्तमाचा विद्येचा गर्व कसा उतरवता येईल या विषयावरती चर्चा करत होते. कशाही प्रकारे तिचा बदला घेण्याविषयी ते विचार करत होते. तेव्हा त्यांचे लक्ष एका व्यक्तीकडे गेले. ती व्यक्ती झाडाच्या फांदीवर बसून तीच फांदी तोडत होती. त्याच्याशी बोलल्यावरती हा व्यक्ती मूर्ख आणि अशिक्षित आहे असे त्यांना वाटले. ही व्यक्ती दुसरी तिसरी कुणी नसून कालिदास होते. अशा मूर्ख व्यक्तीबरोबर विद्योत्तमाचा विवाह करून द्यावा या हेतूने विद्वानांनी त्यास तयार केले. त्यांनी कालिदासाला सांगितले की विद्योत्तमाच्या प्रश्नांची मूकपणे उत्तरे द्यायची. कालिदास मूढबुद्धी असला तरी दिसायला अतिशय सुंदर होता. त्यांनी कालिदासची ओळख खूप बुद्धिमान, श्रेष्ठ विद्वान अशी करून देत विद्योत्तमासमोर हजर केले. विद्योत्तमा मौन भाषेत त्यास गूढ प्रश्न विचारू लागली. कालिदास त्या प्रश्नांची उत्तरे आपल्या कुवतीनुसार मूकपणे हातवारे करून देत राहिले. तिला वाटले तो आपल्या मूक गूढ प्रश्नांची उत्तरे गूढपणे मूक राहून देत आहे. विद्योत्तमाने त्यांच्यावर खुश होत शेवटचा प्रश्न विचारला. या प्रश्नात तिने त्याला मोकळ्या हाताचा पंजा दाखवला.
कालिदासाला वाटले की ती आपल्याला या हाताने थप्पड मारणार आहे, म्हणून उत्तरादाखल त्यांनी आपला राग डोळ्यांद्वारे दाखवला. विद्योत्तमाला वाटले पाच इंद्रिय जरी वेगळी असली तरी त्यांचे कार्य एका मनामध्ये चालते व नियंत्रित केले जाते. हेच योग्य उत्तर तो देत आहे. त्याच्या उत्तरानं विद्योत्तमाचे समाधान झाले. कालिदास आणि विद्योत्तमाचा विवाह थाटामाटात झाला. विवाहानंतर लवकरच तिला कालिदासचा मूढपणा लक्षात आला. आपल्याला फसवले गेले हे तिच्या लक्षात आले. अज्ञानी नवऱ्याशी संसार करणे तिला अवघड वाटत होते. तेव्हा विद्योत्तमाने कालिदासाचा परखड शब्दात धिक्कार केला आणि त्याला अस्वीकार केले. तिने कालिदासाला कठोरपणे सांगितले, तू जर विद्वत्ता आणि प्रसिद्धी प्राप्त करून आलास तरच मी तुझा पती म्हणून स्वीकार करेल. कालिदास मूढ होता तरी पत्नीच्या या तीव्र वाकबाणांनी त्याचे अंतःकरण विव्हळ झाले. त्याला पत्नीने केलेल्या अपमानाची, अवहेलनेची बोच लागली. कालिदास पत्नीच्या या निर्भत्सेने खूप दुःखी झाला. आपण ज्ञान प्राप्त केले पाहिजे असे त्याला प्रकर्षाने वाटू लागले. या दुःखात ते वनवन भटकले. ज्ञानप्राप्तीसाठी अनेक ठिकाणी फिरले. शेवटी आत्महत्या करण्यासाठी नदीच्या किनाऱ्यावर पोहोचले. ते आत्महत्या करणार त्यापूर्वी देवी सरस्वती त्यांच्यासमोर प्रकट झाल्या आणि त्यांना त्या नदीमध्ये स्नान करण्यास सांगितले. जेव्हा कालिदासांनी त्या नदीमध्ये स्नान केले तेव्हा अचानक त्यांचे आयुष्य बदलले आणि ते महाज्ञानी झाले. तेव्हापासून त्यांनी महाभारत आणि रामायणसारख्या अनेक काव्यांची रचना केली. यानंतर आपण आणखी एक कथा वसंत पंचमीच्या संदर्भात ऐकणार आहोत. त्या अगोदर तुम्हाला जर ह्या कथा आवडत असतील तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. अशी मान्यता आहे की सृष्टीचा रचयिता ब्रह्माने जेव्हा जीव आणि मनुष्याची रचना केली होती तेव्हा ब्रह्मानं आपल्या संसाराकडे बघितले तेव्हा त्यांना सगळीकडे निर्जन असल्याचे जाणवत होते. वातावरण अगदी शांत होतं, ज्यात कुठलीही वाणी नव्हती. हे बघून ब्रह्मा उदास आणि असंतुष्ट होते. तेव्हा ब्रह्मांनी प्रभू विष्णूंच्या आज्ञेनं आपल्या कमंडलूतून पाणी घेऊन पृथ्वीवर शिंपडले.
धर्तीवर पडलेल्या त्या पाण्यामुळे पृथ्वीवर कंपन झाले आणि एक अद्भुत शक्तीच्या रूपात चतुर्भुजी अर्थात चार भुजा असलेली एक सुंदर स्त्री प्रकट झाली. त्या देवीच्या एका हातात वीणा, दुसऱ्या हातात वर मुद्रेत आणि इतर दोन हातात पुस्तक आणि माळ होती. ब्रह्माने त्या स्त्रीला वीणा वाजवण्याचा आग्रह केला. तेव्हा वीणांच्या सुरांमुळे पृथ्वीवरील सर्व जीवजंतूंना वाणी प्राप्त झाली. त्या क्षणानंतर देवीला सरस्वती असे म्हटले गेले. त्या देवीने वाणीसह विद्या आणि बुद्धी दिली. वसंत पंचमी देवी सरस्वतीच्या जन्मोत्सवाच्या रूपात देखील साजरी केली जाते. या देवीला बागेश्वरी, भगवती, शारदा, वीणावादिनी आणि वाग्देवी यासह अनेक नावे आहेत. संगीताची उत्पत्ती केल्यामुळे तिला संगीताची देवी म्हणून देखील पूजलं जातं. यामागील एक पौराणिक कथा ही देखील आहे की सर्वप्रथम श्रीकृष्ण आणि ब्रह्माने याच दिवशी देवी सरस्वतीची पूजा केली होती. देवी सरस्वतीने जेव्हा श्रीकृष्णांना बघितले तेव्हा देवी त्यांचं रूप बघून मोहित झाली आणि कृष्णाला पती रूपात प्राप्त करू इच्छित होती. ही गोष्ट कृष्णाला कळल्यावरती त्यांनी स्वतःला राधाप्रती समर्पित असल्याचे सांगितले. परंतु सरस्वतीला प्रसन्न करण्यासाठी कृष्णाने देवीला वरदान दिले की विद्या इच्छुक माघ महिन्यातील पंचमीला आपले पूजन करतील. हे वरदान दिल्यानंतर सर्वप्रथम कृष्णाने देवीची पूजा केली. तेव्हापासून वसंत पंचमीला सरस्वती पूजनाची परंपरा सुरू झालेली आहे. अशी ही वसंत पंचमीची.